नमस्कार. पाळीच्या काळात संबंध ठेवणं योग्य की अयोग्य? आधुनिक शास्त्राप्रमाणे, मॉडर्न सायन्सप्रमाणे पाळीच्या काळात संबंध ठेवणं सेफ आहे. परंतु हे आपल्यालाही माहिती आहे की ब्लडमध्ये, रक्तामध्ये व्हायरसेस इझिली राहू शकतात आणि म्हणूनच पाळीच्या काळात जर अनप्रोटेक्टेड म्हणजे विदाऊट कॉन्डोम जर तुम्ही संबंध ठेवले तर STD, sexually transmitted diseases होण्याची शक्यता खूप जास्त आहे. आयुर्वेदाने पाळीच्या काळात पहिले 3 दिवस संबंध ठेवणं पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे, कारण या काळात स्त्रीची जी शक्ती असते ही अतिशय कमी झालेली असते आणि अशा इंटेन्स ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळे शरीरामधील त्रिदोषाचं भयंकर असंतुलन होऊन तिला वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागू शकतं. तसेच कुठल्याही स्त्रीला पाळीच्या काळात संबंध ठेवणं हे किळसवाणं वाटू शकतं किंवा अनहायजेनिक वाटू शकतं. परंतु 500 महिलांच्या एका सर्वेक्षणामधून असं आढळून आलं आहे की जवळपास 82% महिला पाळीमध्ये संबंध ठेवतात, 16% महिला बिलकुल संबंध ठेवत नाही आणि 2% महिलांना याविषयी काहीही सांगता आलं नाही. आणि म्हणूनच ही समस्या थोडी गंभीर आहे आणि वैयक्तिक आहे. आयुर्वेदाप्रमाणे पाळीच्या काळात स्त्री ही नैसर्गिक शुद्धिक्रिया प्रक्रियेतून जात असते आणि तिचं शरीर हे अशक्त झालेलं असतं, शरीरामध्ये एनर्जी देखील कमी असते आणि म्हणूनच या काळात संबंध ठेवणं अतिशय अहितकारक आहे असं सांगितलेलं आहे. म्हणूनच तुमचा पार्टनर जर इन्सिस्ट करत असेल तर तुम्ही हे समजावून सांगा की तुम्हाला या गोष्टीमुळे खूप त्रास होऊ शकतो किंवा काही गंभीर समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. Thank you.